नमस्कार, मी पुण्यावरून संगीता तिवारी. आले आले महिला आयोग आले, पण खूप दिवसांनी नाही आले. कालच मी महिला आयोगाची प्रेस कॉन्फरन्स पाहिली, पोलीसही बोलत होते. आपण महिलांच्या प्रकरणामध्ये जेव्हा महिला आत्महत्या करतात तेव्हा त्यांच्याकडे शेवटचा पर्याय आत्महत्या उरलेला असतो आणि त्यावेळेस त्या कुटुंबाला, त्या महिलेला, त्या लोकांना आधार द्यायच्याऐवजी जर आपण त्यांचं चारित्र्यावरच लांछन लावत असू तर आपण कोणता न्याय देतोय? त्या दिल्लीच्या महिला आयोगाच्या अध्यक्षांकडनं काम शिका हो तुम्ही, त्या तरी न्याय करतात, आपण करतोय काय? म्हणजे जर बघवलं बघितलं वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये पण आपण पाहिलं की त्यावेळेसही तिच्या चारित्र्यावर लांछन लावण्यात येत होती आणि आता हे पण फलटणमधलं प्रकरण, ती हॉटेलवर का गेली? शोधा ना तुम्ही, तिला कोणी बोलवलं त्या हॉटेलवर, त्याच्यामध्ये निंबाळकरांचा काही हात आहे का शोधा ना. देवाभाऊ तर क्लीन चिट देऊन टाकले त्यांना की त्यांचा काही दोष नाहीये. अहो तुम्ही ठाकरेंच्या मुलाला टार्गेट केलं होतं, आठवतंय का सुशांत सिंग प्रकरणामध्ये? आणि इथं तर ते क्लिअर त्या लिहून ठेवलेलं आहे की असं असं झालेलं आहे, खासदार, खासदारचे दोन पी ए, तरी पोलीस ढिम्म बाजूला बसून पोलीस फक्त ढिम्मपणे प्रेसमध्ये बघतायत, बोलतायत. काय आहे हे? म्हणजे तुम्हाला एक आपली मुलगी की तिच्या बाबतीत एवढं भयानक सगळं झालंय, त्या घरवाल्यांनी ब-, दरवाजे बंद केले होते का, कुलूप लागलं होतं का, किंवा त्या न-, लोकांनी काय केलं तिच्यासोबत, नंतर तुमचा स्वतः रक्षक झालेला भक्षक त्यांनी काय केलं, बदनेनी काय केलंय त्याची तरी माहिती घेतली. अहो त्याचा फोन पण अजून तुमच्याकडे नाहीये बदनेचा, तुम्ही काय ट्याव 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 करताय? अहो देवा भाऊ, अजित दादा, अहो काय दिलंय तुम्ही आम्हाला महिला आयोग? काहीतरी असं द्या की बाबा इमिजिएट कारवाई व्हायला पाहिजे, इमिजिएट आमच्या मुलींना, महिलांना, सुनांना न्याय मिळाला पाहिजे. अहो आता एक माझ्याकडे बारामतीचंच प्रकरण आलंय, त्या मुल-, ती मुलगी आत्ता रडत होती, तिचा न-, व-, न-, वकील नवरा आहे बारामतीमध्ये, तिला त्रास देतोय, तिच्या नवऱ्याचा आहे त्या फॉरेस्ट ऑफिसर बरोबर काहीतरी. ही रडते, म्हणते महिला आयोगाला मी कमीत कमी पंधरा वीस पत्र दिली आहेत, माझ्या पालकांनी पण पत्र दिली आहेत, पण महिला आयोग ढिम्म. उलट पोलिसांनी तिच्यावरच काहीतरी गुन्हा बारामतीमध्ये दाखल केलेला आहे. ती बिचारी परे-, परेशान आहे. ती मुलगी म्हणली मला महिला आयोगाकडनं मॅडम न्याय नाही मिळते. द्या ना, महिला आयोग बसलाय कशासाठी? इव्हेंट करण्यासाठी नाही, नट्टापट्टासाठी नाही. तुम्ही फक्त आणि फक्त MAHARASHTRAच्या लेकी बाळींच्या सुरक्षेसाठी त्या संविधानिक पदावर बसलेले आहात.
हो, त्या मुलीवर तिच्या म्हणजे सगळे असे इज्जतीचे चिथडे उडतायत का? मेलेल्या दोन महिला, म्हणजे एक ती वैष्णवी हगवणे आणि आत्ताची जी मुंडे, संपदा मुंडे, डॉक्टर शिकलेली, तिच्यावरही शिंतोडे आणि तुम्ही ऐकून घेताय? एक महिला असून अहो त्या पदाची गरिमा ठेवा, त्या पदाची काहीतरी गरिमा ठेवा हो. म्हणजे काय चाललंय मला कळत नाहीये की आपण काय करतोय. एक तर तुम्ही तीन चार दिवसांनी येताय, तीन चार दिवसांनी आल्यानंतर तुमच्याकडे पूर्ण माहिती नाही. तिने केली होती की नाही तक्रार? पोलिसांकडे, डीवायएसपी कडे तक्रार केली होती, मग तिला का नाही त्यावेळेस न्याय मिळाला? आत्ताही बालम बारामतीचं जे मला मुलीचा फोन आलाय, तिचंही प्रकरण तसंच होईल, कारण का तिच्याकडच्या कंप्लेंट महिला आयोगाकडे गेल्यात. द्या ना लक्ष त्याच्यामध्ये. तुम्हाला सगळं नाव पत्ता सगळं देते मी. त्या फॉरेस्ट ऑफिसरची बदली केली होती, पुन्हा ती तिथेच गेली जिथं तो तिचा हिरो आहे बसलेला. तो डिवोर्स मागतोय तिला, ती तुम्हाला तक्रारी देते, माझी दोन मुलं आहेत, मला असा असा त्रास आहे, असं असं होतंय. महिला काहीच करत नाहीये. घ्या माहिती तुम्ही. बारामतीला कोणत्या पंधरा वीस तक्रारी आल्या तुमच्याकडे, तिच्या पालकांच्या पण तक्रारी आलेल्या आहेत का? तिचाही आत्महत्या करून द्यायची, तिचीही हत्या करायची आणि तिची हत्या झाल्यानंतर आपण जागं व्हायचंय. म्हणजे आमच्या मुली सुरक्षित आहेत का नाही? आमच्या सुना सुरक्षित आहेत का नाही? आम्ही स्वतः महिला सुरक्षित आहोत का नाही हा सांगा ना हो. म्हणजे काय तुमच्या डोक्यात महिला आयोगाची कामं काय, त्याची आम्हाला व्याख्या तरी सांगा. काहीच कळत नाही आम्हाला. पोलिसांचा वेगळा विषय आहे. पोलिसांनी डीवायएसपी काय झोपले होते का? तुमच्याकडे जेव्हा तक्रार येतेय का नाही त्या मुलीचं हे का तक्रारीचं निवारण झालं? आज कदाचित ती वाचली असते. म्हणजे ह्याच्यात मला हे म्हणता येईल की पोलीस आणि तुम्ही सगळे ते जे राजकीय लोक आहेत, खासदार आहेत, त्यांचे दोन पी ए, तुम्ही सगळ्यांनी मिळून तिची हत्या केली हो, हत्या केली आहे. आणि आज तुम्ही प्रेस समोर येऊन मोठं तोंड करून सांगतात मी हे केलं, मी ते केलं. तुम्ही काही केलं असतं तर आज ती आत्महत्या केलीच नसती, आज ती मेलीच नसती. मला कोणता बीड बीड हा विषय करायचा नाही, मला फक्त महिला सुरक्षेवर बोलायचं. मी एक महिला आहे, माझ्या पण लेकी बाळी आहेत, माझ्या सुना आहेत आणि माझ्या बरोबर अजून MAHARASHTRA मध्ये प्रत्येक घराघरामध्ये एक महिला डॉक्टर, एक महिला आय टीमध्ये काम करते, प्रत्येक मुलगी कामावर जाते, त्यांना नाईट शिफ्ट असतात, त्या नाईट शिफ्टला सुरक्षित आहेत का नाही हे आज घरच्यांना विचारा. धक धक करते मुलगी जेव्हा रात्री कामाला जाते, सकाळी येऊस तर आई बापांना धकधक होत असतं. दहा वेळा फोन करताय, कुठं आहेत ग तू, व्यवस्थित आहे ना, काही काळजी नाही ना? का द्या ना सुरक्षा लाडक्या बहिणीला. नुसतं बेटी बचाओ बेटी पढ़ाओ करताय और बेटी बचाओ बेटी पढ़ाओ के साथ बेटी को सुरक्षा भी दो. देवा भाऊ अजितदादा हात जोडते, काहीतरी समजवा, नाही तर त्या दिल्लीच्या रहाटकर बाई आहेत ना, त्यांच्याकडनं शिकवणी घ्यायला लावा हो त्यांना. कमीत कमी ती शिकवणी घेतल्यावर कमीत कमी आमच्या MAHARASHTRAची तर सुरक्षा होईल, न्याय तर मिळेल. नाही तर मेल्यानंतर त्या बाईचं त्या मुलीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडून ती वाईट, तिचा लफडा होता, तुझा अफेअर होता. अरे लफडा असू दे, अफेअर असं मारायचा हक्क कुणी दिलाय तिला? मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या त्रास देण्याचा हक्क कुणी दिलाय तिला? तेव्हा भाऊ आणि दादा पुन्हा विनंती करते, समजवा त्यांना, काम करा हो, महिला सुरक्षासाठी काहीतरी काम करा.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.